नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. सध्या राज्यातील महायुती सरकारमध्ये सावळा गोंधळ सुरू आहे का? कारण महायुती सरकारमध्ये सत्ता स्थापन करताना जेव्हा मुख्यमंत्रीपदाचा वाद सुरू होता, भाजपाच्या सर्वात जास्त जागा येऊनही शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद हवं होतं, तर अजित पवार यांना केवळ सत्तेत सहभाग अपेक्षित होता आणि एक उपमुख्यमंत्रीपद हवं होतं. त्यामुळे त्यांनी ताबडतोब उपमुख्यमंत्री होण्यास राजी होऊन आपण कधीही उपमुख्यमंत्री होऊ, आपला भाजपाला पाठिंबा आहे. मात्र एकनाथ शिंदे हे सुरुवातीलाच मुख्यमंत्रीपदावर अडून होते. त्यानंतर त्यांनी गृहमंत्रीपद मागितलं, मात्र तेही मिळालं नाही. त्यामुळे तेव्हापासूनच भाजपाचे जे राज्यातील प्रमुख आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांचे तार जुळलेले तेव्हापासूनच तुटले होते आणि या दोघांमध्ये रुसवे फुगे सुरू होते. मात्र तरीही त्यानंतरच्या काळातही सत्ता यावी आणि चालवावी यासाठी तीनही नेत्यांनी जुळून घेतले. मात्र आता तीनही नेत्यामध्ये पटत नसल्याचं चित्र हे तीनही नेते जनतेला वाटून देत नसले तरी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते जनतेसमोर येत आहे. त्यासाठी अनेक कारणं कारणीभूत ठरत आहेत. कधी आमदार या तीन नेत्यांच्या कारभाराच्या विरोधात बोलतायत एकमेकांचे, तर कधी कार्यकर्ते बोलतायत, तर दुसरीकडे हे तीनही नेते बोललेले आमदार, बोललेले कार्यकर्ते, पदाधिकारी त्यावर पांघरून घालण्याचं काम करतात. मग मात्र या तीनही युती महायुतीमध्ये जे तिन्ही घटक पक्ष आहेत त्यामध्ये सर्वच अलबेल सुरू आहे असं नाही. गेल्या 4-5 महिन्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी थेट मोदी यांची आणि अमित शहा यांची 4 ते 5 वेळ भेट घेतल्याचे समोर आले आहे. आता त्यांनी नुकतीच मोदी यांची भेट घेतली आणि आपल्याला महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक जागा मिळाव्यात अशी मागणी केली आणि आमच्या आमदारांना जो निधी मतदारसंघात मिळतो तोही मिळत नसल्याचा आरोपही त्यांनी केला. त्यामुळे महायुतीत आम्ही असताना, घटक पक्ष म्हणून काम करत असताना आम्हाला सन्मानाची वागणूक मिळावी अशी मागणी, अशी मागणी त्यांनी मोदीकडे केली. त्यामुळे आता मोदी आणि शहा या संदर्भात काय निर्णय घेतात, शिंदेंना महापालिकेच्या निवडणुकीत सन्मानाची वागणूक मिळते का, सापत्न वागणूक मिळते, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र एकनाथ शिंदे हे भाजपावर नाराजच आहे, कारण त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, गृहमंत्रीपद मिळालं नाही आणि त्यानंतर पालकमंत्रीपदाच्या वाटपातही ते समाधानकारक वाटप झालं नाही आणि त्यामुळे ते भाजपावर नाराज आहे. ते नाराज असले तर आपल्या गावी जाऊन बसतात, मात्र त्यानंतर पुन्हा पत्रकारांनी विचारल्यास आपण नाराज नाही असं सांगतात. आपण गावाला गेलो की अनेकांच्या पोटात दुखतं असंही त्यांचं स्टेटमेंट असतं. परंतु ते मुरब्बी राजकारणी आहेत, बोलतात एक आणि त्यांच्या डोक्यात एक सुरू असतं, असं एक चित्र गेल्या आपल्याला 2.5 वर्षाच्या काळात ते 5 वर्षाच्या काळामध्ये दिसून आलं. आता दुसरी गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांना दाबण्याचा प्रयत्न करतायत का, अजित पवार यांना दाबण्याचा प्रयत्न करतायत का? हे दोन्ही पक्ष त्यांना डोईचढ नको आहे. विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाला अपेक्षापेक्षा जास्त जागा मिळाल्यामुळे त्यांना या दोन्ही पक्षाची जवळपास गरजच नव्हती. मात्र 10-15 जागेसाठी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसला आणि शिवसेनेला सोबत घ्यावं लागलं. राष्ट्रवादी काँग्रेसला आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्याशी घरोबा करणार नाही असे अनेक स्टेटमेंट आपल्याला देवेंद्र फडणवीस यांचे पाहायला भेटतील. मात्र तरीही त्यांनी अजित पवार यांच्याशी 2 वेळेस घरोबा केला, 3 वेळेस घरोबा केला. एक वेळेस तो काही मिनिटासाठी, काही घंट्यासाठी होता. मात्र त्यानंतर 2 वर्ष दोनदा 2.5 वर्ष काळ आणि आता पुन्हा एकदा 5 वर्षाच्या काळासाठी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी जुळवून घेतलेलं आहे. मात्र हे सर्व आलबेल आहे असंच नाही. स्थानिक पातळीवर, जिल्हा पातळीवर या दोन्ही तिन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यामध्ये, नेत्यामध्ये, आमदार खासदारामध्ये एकमेकावर टीका करणे सुरू आहे, सोहळ्याचे नारे देणे सुरू आहे. येणारे स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला सोहळावर लढायच्या अशाही इशारे दिला जात आहेत. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाविकास आघाडी जर एकत्र लढली आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे जर एकत्र लढणार असतील तर महायुतीला सुद्धा एकत्र लढण्याशिवाय पर्याय नाही असं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. अन्यथा महायुतीला महाविकास आघाडी जड जाऊ शकते असंही चित्र आहे. त्यामुळे या तीनही पक्षामध्ये स्थानिक पातळीवर, जिल्हा पातळीवर जरी स्वबळाचे नारे दिले जात असले तरी एकंदरीतच राज्य पातळीवर काय वातावरण आहे ते पाहूनच निर्णय घेतला जाऊ शकतो. मुंबई महापालिका ही भाजपसाठी, शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे हे दोन्ही पक्षांचं समान जागा वाटपासाठी हे वाद सुरूच राहतील. मात्र स्थानिक पातळीवरही इशारे देणे सुरूच आहे. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरही शिवसेनेचे संजय शिरसाट यांनीही येथे अजितदादा पवार गटांचे आमदार असतानाही पदवीधरमध्ये सतीश चव्हाण हे आमदार गेल्या 15 ते 20 वर्षापासून आहेत. मात्र तरीही शिवसेनेचाही पदवीधरसाठी उमेदवार देऊ असं त्यांचं नुकतंच स्टेटमेंट आहे. त्यामुळे सर्वच पक्ष हे स्वबळाचा नारा देत आहेत असं जरी वातावरण असलं तरी या घटक पक्षामध्ये आलबेल नसलं तरीही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या राज्याचं आणि महाविकास आघाडीचं काय जुळतं का फाटतं यावरून महाविकास आघाडी ही जुळून किंवा स्वबळावर लढू शकते असं वातावरण दिसतंय. मात्र देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बरंच वातावरण ताईट आहे. दोघांमध्ये जुळताना दिसत नाही. जागा वाटपावरून, मुंबई महापालिका ताब्यात घेण्यावरून, मुंबई ठाणे येथील महापौरावरून हे वाद सुरूच राहणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या तिघांमध्ये युती झाली तरी महापौर आणि जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या वाटपामध्ये कसं जुळलं जातं आहे गणित, त्यावरही या महायुतीचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. मात्र तरीही भाजपाच्या जास्तीच्या जागा असल्याने, 132 आमदार त्यांचे असल्याने त्यांची ताकद जास्त आहे हे भाजप ओळखून आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका जर आपल्याला स्वबळावर लढाव्याच्या असतील तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाही स्वबळावर लढवल्या जाऊ शकते. भाजप असं रिस्क घेऊ शकतं. या अजित पवार गट आणि शिंदे गटाला जर बाजूला सारायचं असेल आणि विधानसभेच्या निवडणुका जर स्वबळावर लढायच्या असतील तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाही भाजप स्वबळावर लढू शकतं असं चित्र आहे. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये नेमके काय सुरू आहे आणि एकनाथ शिंदे यांना वारंवार दिल्ली का गाठावी लागते, महायुतीमध्ये मिठाचा खडा पडला आहे का, वाद सुरू आहे का आणि एकनाथ शिंदे यांना केंद्रातून सपोर्ट मिळत असल्यामुळे, अमित शहा आणि मोदींचा सपोर्ट मिळत असल्यामुळे त्यांचं देवेंद्र फडणवीसपेक्षाही अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांचं अमित शहा आणि मोदी यांच्याशी जास्तीचं जुळतं आहे का? आणि याचा राज्याच्या राजकारणावर येणाऱ्या काळात काय परिणाम होऊ शकतो? देवेंद्र फडणवीस यांना केंद्रात बोलून किंवा भाजपाचं अध्यक्षपद देऊन शिवसेनेला पुन्हा मुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.